नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे गोल भोपळ्याच्या घाऱ्या. त्याच्यासाठी मी हा एक भोपळ्याचा पीस घेतलेला आहे, त्याला आपण आधी कट करून घेऊया. आमच्या इकडे ह्याला गोल भोपळा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती. आणि ह्याची साल आपण आधी व्यवस्थित काढून घ्यायचे, व्यवस्थित साल काढून घेऊया. तर हे बघा, मी हे स्वच्छ ह्याच्या सगळ्या साली काढून ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला खिसून घेणार आहे. साठी मी खिसणी एक घेतलेली आहे आणि हे आपला भोपळा असा सगळा खिसून घ्यायचा. आपला खिसून झालेला आहे. हे बघा, ते आता एका कढईमध्ये आपण ट्रान्सफर करायचं आहे. कढई मी गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे आता सगळं घालूया. आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे गुळामध्ये. आधी ह्याच्यामध्ये गूळ ॲड करूया. गूळ आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ॲड करायचा आहे. मी दोन ह्या वाटीने 2 ते 3 2 ते 2.5 वाटी घालणार आहे, कारण हे पिठामध्ये आपण मिक्स करायचं आहे, मग त्याला जास्त गोड लागणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड घालू शकता. तर हे आधीमध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला खाली लागणार नाही. आता ह्याला गुळाचं पूर्ण हे पाणी होणार आहे आणि हे पूर्ण गूळ मेल्ट होऊपर्यंत आपण आता ह्याला शिजवून घेऊया. तर हे बघा, हे आपलं गूळ आणि भोपळा शिजलेला आहे, म्हणजे गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलदोड्याची पूड ॲड करूया. ही मी मिक्सरमध्ये साखर घालून पूड केलेली आहे. ही 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा ॲड करूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. मग आता हे थंड करून घेतो मी आणि मग नंतर पीठ मळताना तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे थोडंसं आता गार झालेलं आहे. आता मी ह्याची पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. हे साईडला ठेवून देऊया. एक परात घेऊया. परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ ॲड घ्यायचं आहे. हे बघा, हे मी आधी थोडं घेतलेलं आहे. ह्याच्यात अगदी थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि हे सगळं आपण भोपळ्याचं बनवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. ह्याच्यामध्ये ह्या बॅटर ह्या सारणामध्ये केवढं पीठ बसतं तेवढंच पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यात पाणी वगैरे घालून ॲड करायचं नाही आहे पीठ वगैरे. तर हे सगळं असं मळून घ्यायचं आहे. हे सगळं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून गरमच आहे, गुळाचं असल्यामुळे ते पटकन गार होत नाही. आणि सैल पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे घाऱ्या थापता आल्या पाहिजेत. आपण घाऱ्या लाटून करणार नाही आहे, थापून करणार आहे. त्याच्यामुळे हे सैल पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट घालायचं नाही, म्हणजे जास्त पीठ वापरायचं नाही त्याच्यामध्ये. जेवढं लागतं त्याला तेवढंसंच मळायचं आहे. चला तर मी हे व्यवस्थित मळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मी हा एक तांब्या घेणार आहे. तुम्ही प्लास्टिकवरती पण करू शकताय. ह्याला तेल लावणार आहे आणि एक गोळा घेऊया आणि असं थापूया. तुम्ही प्लास्टिकची शीट पण घेऊ शकताय. प्लास्टिकच्या कागदावरती पण आपण हे असं थापून घेऊ शकतोय. थापायचं आहे आणि अगदी थोडं तीळ घालायचं आहे आणि हे दुसऱ्यांदा करूया. गरज लागते तेव्हाच तेल लावायचं त्याला, नाहीतर काय एवढी गरज नाही. गॅसवरती तेल ठेवलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे. तर आता ह्या घाऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊया.
गुळामुळे लगेच ह्याचा कलर बदलतोय, त्याच्यामुळे लगेच आलटून पलटून त्याला घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित भाजायचे आहेत आपल्याला. गूळ घातल्यामुळे ह्या लगेच पटकन भाजून जातात. तेल जास्त गरम झालेलं आहे. भाजून घेतो घाऱ्या सगळ्या आणि मग सर्व करून घेऊया.
तर ह्या आपल्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय व्यवस्थित झालेल्या आहेत. आतून पण व्यवस्थित एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि व्यवस्थित शिजलेले आहेत. अशा मंद आचेवर ह्या तळून घ्यायच्या सगळ्या व्यवस्थित आणि हे आता आपल्याला खाण्यासाठी तयार आहेत. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.